आज आम्ही उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे उत्पादन खर्चावर हमीभाव सोयाबीन, उडीद आणि मूग. आत्ता आज सोयाबीन निघायला चालू झालेलं आहे. मागच्या महिन्यामध्येच उडीद आणि मूग निघालेले आहे, परंतु त्याला भाव नाही. भाव म्हणजे असा नाही की 3000 रुपये क्विंटल, 3500 क्विंटल, 4000 रुपये क्विंटल उडीद मूग विकायला लागला आहे. म्हणजे जवळपास शासनाच्या हमीभाव 7000च्या वर असूनसुद्धा आज जर हमीभावाच्या 2-2 हजार रुपयाचा तोटा प्रत्येक क्विंटलला जर होत असेल तर उद्या सोयाबीनची बी हीच अवस्था होणार आहे. म्हणून आज आम्ही निवेदन देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेले आहोत. म्हणजे आज हे मंदिर आहे, हे कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे शेतकऱ्याचं मंदिर आहे आणि या उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गाय कापल्यासारखं या ठिकाणी आमचं नरडं कापल्यासारखं या ठिकाणी शेतकऱ्यांचं कत्तल होत आहे भावाची. तर हे भावाची कत्तल थांबवावी आणि सरकारला जाग यावी. जर सरकारनं वेळीच आता दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.